बरेच मान्यवर आहेत, अनेक पक्षाचेही मंडळी बसले, सर्वांनाच माझा नमस्कार. आणि ज्यांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एकत्रित केलं एका उदात्त हेतूसाठी, एका चांगल्या हेतूसाठी, ते तुमचे आमचे सर्वांचे मित्र आणि या भागाचा कायापालट करण्याचा मनामध्ये एक संकल्प ज्यांनी केलेला आहे ते डॉक्टर कृष्णा कोरडे, त्यांचा सर्व परिवार, मदनरावजी असतील, कलावतीताई असतील, आमच्या अमृताताई असतील, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि बंधू भगिनी, संतांनी खूप चांगल्या ओवीमध्ये आपल्याला प्रत्येक ओपन कॅटेगरीतून त्या ठिकाणी गेले. तेवढंच नाही तर MD तिथून केलं. त्यानंतर आपल्या हृदयाची जी आज ते सहज पद्धतीनं एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी करतात आणि अनेकांचे जीव वाचवतात, त्याचं जे स्पेशलायझेशन, ते स्पेशलायझेशन आज आपल्या देशातली जी चांगली नामांकित संस्था आहे ती मेहता इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी गुजरातला जाऊन केलं. आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये ते नैपुण्य आहे की आज कलावती एक ब्रँड हा नुसत्या जालना जिल्ह्यापुरता नाही तर मराठवाड्याचा तो ब्रँड झाला हे सांगायला सुद्धा मला मनापासूनचा अभिमान. आणि याची सर्व दूरदृष्टी, याची मेहनत ही कृष्णाजींची निश्चित प्रकारे आहे. खूप चांगल्या पद्धतीनं परिवाराने त्यांना पाठिंबा दिला, कारण माझ्या शेजारी आहे, भिंत आहे, त्यामुळे मला माहिती आहे की परिवाराच्या पाठिंब्याशिवाय शक्य नाही. आणि म्हणून आईवडिलांनी खूप पाठिंबा दिला, शिकण्याला बळ दिलं, अडीअडचणीला प्रत्येक वेळेस मदत केली, चांगले संस्कार केले आणि त्यामुळंच एक चांगलं शक्तिशाली व्यक्तिमत्व, व्यक्तित्व या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आईवडिलांच्या प्रती मी अगोदर कृतज्ञता व्यक्त करतो, खूप आदरभाव व्यक्त करतो, आभार मानतो की शेवटी त्यांच्या बळामुळं, त्यांच्या पाठिंब्यामुळं आज कृष्णाजी काहीतरी चांगल्या पद्धतीनं एका वेगळ्या उंचीवर जाऊ शकले. हे.